आज महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रचाराला या ठिकाणी वेग. या सभेला खालच्या स्तरावरती टीका टिप्पणी केली जाते. ही टीका टिप्पणी इतक्या खालच्या स्तरावर जाऊन करणे योग्य वाटते का?
माढा मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचे रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रसिद्धीच्या आवाशापोटी तालुक्यातील काही मंडळी आमच्यावर खोटे नाटे आरोप करून करत आहेत. खरं म्हणजे अडुसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी पराभूत झालेल्या मोठ्या माणसाला मी काय उत्तर देणार? त्याला आमचे सच्चे कार्यकर्ते उत्तर देतील.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.